नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? आपण बघत आहात Suman's Magic आणि आज आपण बघूया आषाढी स्पेशल वरीच्या तांदळाचे पांढरे शुभ्र असे डोसे, मऊ लुसलुशीत असे डोसे मी आज तुम्हाला दाखवणार आहे आणि त्याचबरोबर उपवासाची बटाट्याची भाजी. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, खूप सोपी आणि झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. तर ह्या आषाढीला तुम्ही नक्की करून बघा. तर एक वाटी वरीचे तांदूळ घेतलेले आहे. तर हे आपल्याला भिजत वगैरे घालायचे नाही, आपण हे झटपट असे हे डोसे बनवू शकतो. अगदी तांदळाचे डोसे होतात ना, अशाच प्रकारचे हे उपवासाचे डोसे तयार होतात. तर आता ही एक वाटी वरीचे तांदूळ आपल्याला धुवून घ्यायचे आहे, स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, दोन ते तीन पाण्याने. आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून दळून घ्यायचे आहे. तर सर्व आपण आता हे तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेले आहे. आणि इथे मी एक मोठा बटाटा घेतला होता, तर तो एकदम बारीक किसणीने किसून घेतलेला आहे. कापून घेतला तर काय होतं की त्यामध्ये ते दळताना मध्ये मध्ये तुकडे राहू शकतात, म्हणून शक्यतो किसून घ्यायचा आणि बारीक किसणीने किसून घ्यायचा, म्हणजे पटकन दळल्या जातो, वेळ लागत नाही. आणि बटाटा मी किसल्यानंतर दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेला आहे, म्हणजे त्यामधले जे स्टार्च असतं ना ते काढून टाकलेलं आहे. आता यामध्येच लगेच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. तर बघा अशा प्रकारे एकदम बारीक असं जसं आपण डोशाचं किंवा इडलीचं पीठ दळतो ना, एकदम बारीक दळायचं, बिलकुल कणी राहिली नाही पाहिजे. नीर डोशाला आपण पीठ बनवतो ना, अगदी तशाच प्रकारचं आपल्याला हे मिश्रण बनवायचं आहे. अशा प्रकारे एकदम पातळ, किंचित थोडंसं त्यापेक्षा घट्ट, पण खूप पातळ आणि खूप घट्ट असं नाही. तव्यावर टाकल्यावर आपोआप असे पसरले पाहिजे. आता त्यामध्ये थोडीशी आपण कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका, नाहीतर नाही टाकली तरी चालेल. असे प्लेनसुद्धा खूप छान होतात, पण मी कोथिंबीर टाकली तर त्यांनी डोसे पण दिसायला खूप सुंदर दिसत होते आणि खायलाही चांगले लागतात. अशा प्रकारे मी एक कोटिंगच्या तव्यावर हे डोसे परस पसरवून घेतले आहे आणि फक्त एक मिनिट आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही तव्यावर जर करत असाल तर थोडंसं तेल घाला आणि त्यानंतर हे डोसे टाका. अशा प्रकारे आपल्याला हे दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहे. अगदी पाचच मिनिटात आपले डोसे तयार होतात, खूप जास्त वेळ सुद्धा लागत नाही. आता मी तुम्हाला दुसरा सुद्धा करून दाखवते. अशी जेव्हा तुम्ही हे मिश्रण तव्यावर टाकतात ना, तसं पटकन पसरल्या गेलं पाहिजे, इतकं पातळ आपल्याला हे मिश्रण असं बनवायचं आहे. यामध्ये तुम्ही थोडेसे चिली फ्लेक्स पण टाकू शकता, दिसण्यासाठी खूप छान दिसतात. अशा प्रकारे आपण बघा किती पांढरे शुभ्र तयार झालेले आहे आणि खूप मऊ लुसलुशीत असे आपले हे उपवासाचे डोसे तयार झाले आहे आणि खूप झटपट आणि दोनच साहित्यात आपण हे डोसे बनवलेले आहे.
तर बघा आता डोसे आपले करून झाले. आता त्याबरोबर आपण बटाट्याची भाजी बनवू, जी उपवासाला तुम्ही खातात ना तशा प्रकारची. तर बघा तेल घेतलेलं आहे दोन मोठे चमचे मी. बटाट्याच्या भाजीला थोडं तेल जास्त लागतं. एक चमचा जिरे आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं. यामध्ये सुद्धा तुम्हाला जे उपवासाला चालत नसेल तर ते स्किप केलं तरी चालेल, फक्त मिरची टाकून ही भाजी केली ना तरी सुद्धा चांगली लागते. मी इथे बारीक माझ्या दहा बारा मिरच्या, जास्त तिखट नव्हत्या म्हणून दहा बारा घेतल्या. तुम्ही तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आणि आता मिरची, कढीपत्ता आणि जिरे आहे ना तेलामध्ये चांगले तळून घ्यायचे आहे. कडकडीत आपल्याला ही फोडणी करायची आहे. आधी थोडंसं मीठ टाकायचं जेणेकरून मिरची ही आळणी लागत नाही, त्याची टेस्ट खूप छान लागते. थोडंसं तेलात मीठ जर टाकलं ना तर मिरचीला अजूनच चांगली टेस्ट येते. आता इथे मी चार पाच बटाटे उकडून घेतले होते, ते बारीक असे कापून घेतलेले आहे. तर अशा प्रकारची भाजी मुलांना तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता, खूप छान लागते. आणि तुम्ही जर डोसे नसेल करायचे, नुसती भाजीच जर करायची असेल ना तर अशी सुद्धा नुसती करू शकता, अशी सुद्धा खायला खूप छान लागते. आणि आता चवीनुसार मी त्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दोन चमचे जाडसर असा शेंगदाण्याचा कूट, त्याची सालं काढून असा थोडासा जाडसर करून घ्यायचा आहे आपल्याला, खूप बारीक नाही करायचा. आणि आता आपल्याला एक दे एक ते दोन मिनिट परतवून घ्यायची आहे भाजी. सर्व मसाले आणि मीठ जे टाकलं आहे ना ते सगळं ब-, सर्व बटाट्यांना व्यवस्थित असं लागलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ही परतवून घ्यायची आहे. आता यावर आपल्याला फक्त एक ते दोन मिनटं झाकण ठेवून घ्यायचे आहे, कारण बटाटे तर आपले शिजलेलेच आहे, पण सर्व बटाट्यांना चांगली वाफ लागावी आणि चांगला मसाला लागावा म्हणून आपल्याला एक मिनिटभर फक्त झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता बटाटे चांगले छान असे शिजलेले पण आहे आणि छान वाफलेले पण आहे. आणि ही किती झटपट अगदी पाचच मिनिटात जर बटाटे तुम्ही उकडून ठेवले ना तर तुमची पाचच मिनिटात ही भाजी तयार होते. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीरसुद्धा तुम्ही उपवासाला खात असाल तरच टाका, नाहीतर अशी ही खूप छान लागते ही भाजी. फक्त मिरची, शेंगदाणे आणि जिरे टाकले तरी चालतात किंवा नुसती मिरची आणि शेंगदाणे टाकले तरीही चालतात. जे जे साहित्य तुम्हाला उपवासाला चालत नसेल ते स्किप केलं तरी चालेल. तर अशा प्रकारे कोथिंबीर टाकल्यानंतर एक मिनिटभर परतवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपली भाजीसुद्धा रेडी झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती आपले डोसे पण मऊ लुसलुशीत झाले आणि भाजीसुद्धा किती सुंदर झालेली आहे. तर अशी ह्या आषाढीला तुम्ही नक्की करून बघा. बघा एकदम नीर डोसे करतो ना अगदी तसेच डोसे झालेले आहे आणि खूप जास्त साहित्य आणि वेळसुद्धा लागत नाही. तर अशा प्रकारची आषाढीला बटाट्याची भाजी आणि डोसे नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.